धुळ्यात राहत्या घरातील बनावट दारू कारखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा लाखोंचा मुद्देमाल जप्त धुळे शहरातील सहजीवन नगर परिसरात शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे एका घरात सुरू असलेल्या बनावट देशी विदेशी दारूच्या कारखान्यावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला या धडक कारवाईत धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयित गणेश निकम याला ताब्यात घेतले असून तब्बल एक लाख अडुसष्ट हजार नव्वद रुपये किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना संशयित गणेश निकम हा स्वतःच्या राहत्या घरात बेकायदेशीरपणे दारू तयार करून विकत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून छापा टाकला असता घरातच कारखाना सुरू असल्याचे उघड झाले या कारवाईत पोलिसांनी तीन मोठ्या ड्रम मधील सुमारे आठशे लिटर स्पिरिट विविध ब्रँड ची झाकणे मशीन रंग आणि सुगंधासाठी वापरण्यात येणारे रसायन असा मुद्देमाल जप्त केला पोलिसांनी हा कारखाना नष्ट केला असून संशयित आरोपी गणेश निकम विरोधात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवळे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या पथकाने पार पाडली. धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे. गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी देवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम सहजीवन कॉलनी राहणार हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये अ स्पिरिट तसेच इतर साहित्य दारू बनवण्याचे इतर साहित्य मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे त्यामध्ये तीन मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत पॅकिंग मशीन मिळालेले आहेत त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत जसं कलर आहेस त्याला स्मेल आहे स्मेल येण्यासाठी जे काही लिक्विड आहे असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे किती रुपयाचा मुद्देमाल जप्त अंदाजे जवळपास तीन ते चार लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल अजून